मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना सॉफ्टवेअरद्वारे शिक्षणाची सुविधा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते शुभारंभ. दिनांक दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पहिली ते सातवीच्या मूकबधीर विद्यार्थ्यांना विविध विषय डिजिटल माध्यमातून शिकण्यासाठी सॉफ्टवेअर आणि टॅब आदी सुविधांचा शुभारंभ जिल्हाधिकारी अजित कुमार यांच्या हस्ते येथील शासकीय मूकबधीर विद्यालयात झाला. त्यानुसार ही शाळा आता महाराष्ट्रातील पहिले डिजिटली समावेशक शासकीय मूकबधीर विद्यालय ठरले आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त गटप्रमुख बिटोडे, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार, समाज कल्याण अधिकारी P D Susatkar, Learn and Empower Private लिमिटेडचे C O O Prabodh Mahajan, national fellow Rigved Ainapure, विद्यालयाच्या मुख्याध्यापक अलका मोडक आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री कुमार यांच्या हस्ते यावेळी चार टॅबचे वितरण विद्यार्थ्यांना करण्यात आले. हे कर्णबधिरांसाठी भारतातील पहिले बहुभाषिक सॉफ्टवेअर आहे. ते भारतीय सांकेतिक भाषेत शिक्षण, इंटरनेटवरील माहिती व अध्ययनाला सहाय्यक आहे. या सुविधेमुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या पद्धतीने शिकता येईल, असा विश्वास जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.